छान वाटतंय. आणि हे बघ, हे ह्याच्यातनंच आम्ही असं रिप्रेझेंट करतो की आम्ही सगळे एकमेकांबरोबर एकत्रपणे हा चॅनल पुढे घेऊन चाललेलो आहोत. त्यामुळे जरी दोन सिरियलचा हा आपल्याला संगम बघायला मिळत असला तरी पण त्या दोन्ही सिरियल्सना सपोर्ट करायला आम्ही बाकी सगळेच्या सगळे एकत्र आलेलो आहोत.
करेक्ट.
ओके. आणि नेहमी पारू मालिकेसोबत लक्ष्मी निवासचा महासंगम असतो, पण येस, सावलीचा पण असतो.
सावलीचा पण असतो.
सो आज तुमचाही एक्सपिरियन्स ऐकायला आवडेल आम्हाला.
छान वाटतंय. कमळी किंवा लक्ष्मी निवास मालिकेतले सगळेच कलाकार आणि कमळी सिरियलमधले सगळे कलाकार आमचे खूप छान फ्रेंड्स आहेत, त्यामुळे त्यांना सपोर्ट करायला आलो आहे आणि त्यांनी आज स्टॉल लावलेत, मिसळचा स्टॉल, मोदक आहे, पारूचं टिफिन आहे, मोमोज आहेत आणि अजून
मोदक आहेत. मोमोज. पारू टिफिन सर्व्हिस आहे. मोमोज आहेत. येस.
आणि पिठं आहेत.
काय घंटी,
काय?
जी तुम्ही एकत्र केलीत की मल्टीग्रेनही करू
घरघंटी, मल्टीग्रेन.
मल्टीग्रेन पीठ.
शकता.
हो.
तर बेसिकली आम्ही एकमेकांना सपोर्ट करायला इथे आलो.
आणि तुम्ही चौघी आपापल्या मालिका गाजवता आहात, तर तुमचा परस्परांशी कनेक्ट असतो का? एकमेकींचं काम पाहता का तुम्ही? आणि कशा पद्धतीने तुमचं शेअरिंग असतं त्याच्याबद्दलही सांगा.
आम्ही कामं रोजच्या दिवशी एकमेकांची पाहू शकतोच असं होत नाही, पण अर्थात आपण ज्या चॅनलवर काम करत असतो त्याबद्दल आपण मुळात क्युरियस असतो. आणि मला वाटतं आजच्या काळात कुठल्याच मुलामुलींमध्ये तशी काय म्हणतात ना, हेवे दावे म्हणा किंवा इन्सिक्युरिटीज उरलेल्या नाही आहेत.
करेक्ट.
आजचे सगळे मुलं मुली they are very comfortable in their own skins. त्यामुळे कसं आहे की I water myself, I water you, तुम्ही सेम करता, अशा पद्धतीचं आहे. त्यामुळे आम्ही झलक दिसली किंवा आपल्याला आज सोशल मीडिया आहे खूप जास्त, तो आपला प्रभावी माध्यम झालेला आहे, ज्याच्यावर आपल्याला झी मराठीच्या पेजवर सगळ्या सिरियल्समध्ये काय चाललंय हे सातत्याने बघायला मिळत असतं.
हो हो
त्यामुळे कुठल्या सिरियलमध्ये काय चाललंय हे तर आम्ही पाहत असतो. आणि मग तुमच्या सगळ्यांच्या निमित्ताने जेव्हा तुम्ही येता आणि आम्ही सगळे एकमेकांना तुमच्या निमित्ताने भेटतो तेव्हा मग त्याची पोचपावती आम्ही एकमेकांपर्यंत पोहोचवत असतो कामाची.
हो हो.
पण आज इथे वेगवेगळ्या रेसिपीज दिसत आहेत. मिसळ आहे, मोदक आहे, मोमोज आहे. तुम्ही कुठल्या पदार्थाला पसंती द्याल?
आता जेव्हा आपण म्हणालोच आहोत की आपण सगळे एकमेकांबरोबर आहोत, त्यामुळे मला पारूचा टिफिन पण खायचा आहे, <laughs> मला कमळीने केलेले तळलेले मोदकही खावेसे वाटत आहेत, भावनाने इथे मस्त छान मिसळीचा स्टॉल लावलाय तेही खायचं आहे, आणि इथे मोमोज आहेत आमचे, मला तेही टेस्ट करायचे आहेत.
हो. I love momos, you love momos.
You love momos.
We love momo. आणि नाही, तिसरी ओळ काहीतरी होती ना अजून.
I love momos. You love momos.
Yummy momos, tasty momos, I love
Momos. I love momos.
You
You love
momos, you love momos.
love momos.
momos.
हा,
म्हणजे डाएट कॉन्शियस असणार आहे ना, आज चीट डे आहे.
ॲब्सोल्युटली. हो.
Yes.
तुमच्या तिघींचंही सांगा, काय आज एवढे पदार्थ आहेत, तुमचे फेवरेट्स काय आहेत त्यात?
एक तर मी तर खूप खादाड आहे, त्यामुळे मी खूप फूडी आहे. मला सगळंच आवडतं इथलं. मला तो टिफिनही खायचा आहे, मला हे त्याच्यानंतर एक स्वीट डिश म्हणून मोदक आहेत कमळीचे, तेही खायचे आहेत. हे मोमोज मी संध्याकाळी खाऊ शकते, हे पण मी टेस्ट करू शकते. सो मी सगळं ट्राय करणार आहे.
बरं, तुम्हाला वाटत असेल ही आता तुम्हाला सांगायला सांगते, पण तसं नाहीये. हिचं मेटाबॉलिझम देवाने जरा वेगळं बनवलंय, कारण ही खरंच आत्ता बोलते, हे खरंच ती इतकं खाते आणि 3 तासाने ती पुन्हा एकदा तुमच्या अंगावर भूक लागली भूक लागली म्हणून येऊ शकते.
वा, ब्लेस्ड.
या.
बरं, मकर संक्रांतीला असं म्हणतात की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण असं कधी केलंय का खऱ्या आयुष्यामध्ये? काही काही लोक असतात ज्या मागावर अशी कुचकी असतात, तर त्यांना मुद्दाम असा कडक जो खूप वेळ लागतो तुटायला असा दिलाय लाडू?
शालजोडीतून.
अच्छा.
Wow, yes.
वा वा.
ओ हो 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 हो.
आठवलंय काहीतरी, सांग सांग.
हो हो हो, शालजोडीतून हा शब्द आठवलाय मला.
कडक. वा वा वा.
शब्द आठवलाय.
पाठांतर केला होता.
चला, त्याच्यावरून आता तो शालजोडीतून कुणाला दिलायस ते पण सांगून टाक.
मला तर आठवत नाहीये, पण हो.
सिरियल मधल्या विलनचं नाव
पण इच्छा आहे का असं कोणाला द्यायची कडक लाडू मुद्दाम?
आत्ताच दिलाय, आत्ता रिसेंट एपिसोडमध्ये भैरवीला.
भैरवी मॅमना. करेक्ट.
तर रिअल लाईफमध्ये,
रिअल लाईफ
रिअल नाही, रिअल नाही विचार.
हां, रिअल लाईफमध्ये म्हणजे सिरियलमधलं कोणीच नाही आहे आर्टिस्ट वगैरे, सो.
एक असं एक वाक्य ते ठरलेलं आहे की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हां.
पण जर का तुम्हाला त्याच्यामध्ये एक चेंज करायचं असेल, फॉर एक्झाम्पल तिळगुळ घ्या आणि काहीच बोलू नका, शांत राहा, फक्त खा गपचूप.
ओ.
एक ती लाईन चेंज करायची असेल तर तुम्ही काय म्हणाल?
मी तर तिळगुळ पण देणार नाही.
हो ना.
मी तो तिळगुळ पण नाही देणार.
घेते पण.
वेस्ट होईल ना तेवढा.
करेक्ट,
Correct correct.
So मी नाही देणार.
परफेक्ट.
मी माझ्या सासूबाईंना देईन तिळगुळ, म्हणजे आता होणारी म्हणजे झालेली सासूबाई आहे ती
सिरियल मधली, टू बी
हा, ते
सिरियलमधल्या
प्रिसाईज.
मेन्शन कर.
सिरियल मधल्या.
आई, आई माझ्या रोची आई, स्वानंदीची आई, नंदुताईची आई.
ते मेन्शन कर.
सो मी त्यांना देईन आणि म्हणेन की तिळगुळ घ्या आणि गप्प बसा. सो मी हा त्यांना देऊ इच्छिते संदेश.
ओके.
हे ही बोलू शकते, बाकी तिघी जणी हे बोलायचं आम्हाला कॅरेक्टर म्हणून मुभा नाहीये.
नाहीये.
हा.
हो.
<laughs>
<laughs>
त्यामुळे मी त्या वाटेलाच नाही जाणार.
Correct.
Correct.
Okay, thank
Thank you.
Thank you so
you.
Thank you.
much. Thank you. हे घ्या तिळगुळ.